अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे DBC live न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. सावकारी त्रासाला कंटाळून शेतकऱ्याची आत्महत्या. गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्यात सावकारावर तक्रार. सावकारांनी दिलेल्या रकमेच्या बदल्यात जमीन नावावर करून घेतली. रक्कम जादा व्याजदराने मागणी केली म्हणून सावकाराच्या त्रासाला कंटाळून शेतकऱ्याने शेतात आत्महत्या केली. या घटनेची सर्वत्र चांगलीच खळबळ उडाली आहे. नागोडा शंकर पाटील, वय 52 वर्ष, राहणार हलसवडे, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर असं आत्महत्या केलेल्या शेतकऱ्याचं नाव आहे. या घटनेची नोंद गोकुळ पोलीस ठाण्यात झाली आहे. बाबासो पारिसा लबाजे, वय 82 वर्ष, राहणार कसबा सांगाव, तालुका कागल व मधु मगदूम बसाना, वय 52 वर्ष, राहणार पिंपळगाव खुर्द, तालुका कागल अशी सावकार आरोपींची नावे आहेत. गोकुळ शिरगाव किल्ला पोलीस ठाण्यातून मिळालेल्या माहितीनुसार आरोपी बाबासो लबाजे हा बेकायदेशीर सावकारी व्यवसाय करतोय. त्याने जुलै 2022मध्ये दरमहा 2% व्याजदराने 5 लाख रुपये नागोडा पाटील यास दिले होते. 5 लाख रुपयाची सुरक्षितता म्हणून मयत नागोडा पाटील याची शेतजमीन नावावर करून घेतली. दरम्यान शेतकरी नागोडा पाटील यांनी घेतलेले 5 लाख रक्कम व त्याने 2% व्याजदराने होणारा रक्कम अशी 6,07,000 रुपये लबाजेला देण्यासाठी गेला होता. मात्र सावकार बाबासाहेब लबाजे यांनी 4% व्याजाने 29 लाख रुपयाची मागणी केली. सदरची रक्कम देणे शक्य नसल्याने त्याने उपनिबंधक यांच्याकडे 21 जानेवारी 2025 रोजी तक्रार अर्ज दिला. त्यानुसार आरोपी लबाजे हा विनापरवाना अवैध सावकारीचा व्यवसाय करतोय हा अहवाल पुढे आला. मयत नागोडा पाटील यांच्याकडे व्याजाची रक्कम वसूल करण्यासाठी भेटेल तिथे वारंवार धमकी व त्रास देण्याचं काम लाभाजे करू लागला. तसेच आरोपी क्रमांक 2 मधु मगदूम बसाना याने हात उसने दिलेले 2.5 लाख रुपयांची वारंवार मागणी तो करू लागला. या दोन सावकारांच्या त्रासाला कंटाळून नागोडा पाटील याने सोमवारी सकाळी हालसवडे, तालुका करवीर येथील राजगोंडा महादेव पाटील यांचे गट नंबर 617च्या शेतात लिंबाच्या झाडाला नायलॉन दोरीने गळफास घेऊन जीवनयात्रा संपवली. या घटनेची गोकुळ शिरगाव परिसरात चांगलीच खळबळ उडाली आहे. घटनास्थळी करवीर उपविभागीय पोलीस अधिकारी सुजित क्षीरसागर, गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्याच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक मगदूम, पोलीस उपनिरीक्षक HN Pasoda यांनी घटनास्थळी तात्काळ भेट दिली. पुढील तपास पोलीस अधिकारी मगदूम करत आहेत.
धन्यवाद. मी शुभांगी पाटील, DBC live न्यूजकरिता. पाहत रहा DBC live news.